साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस आणि ज्येष्ठ साहित्यिक शरद कुंटे यांच्या हस्ते दोन पुस्तकांचे प्रकाशन. लोकप्रिय कवी, गायक आणि लेखक भगवान धेंडे लिखित "कुनाची वाट बघताय" आणि "तुफानातील दिवा" या दोन पुस्तकांचा प्रकाशन सोहळा एकॉनअंशी व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस आणि ज्येष्ठ साहित्यिक शरद कुंटे यांच्या हस्ते सदाशिव पेठेतील मराठी साहित्य परिषद हॉलमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला.
Punekar maza YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. आज आपण या ठिकाणी मराठी साहित्य संमेलनाच्या हॉलमध्ये आज आपण या ठिकाणी एका पुस्तकाचं प्रकाशन करणार आहोत. आज आपण त्या त्या पुस्तकाचे जे लेखक आहेत, लेखक, कवी आणि गायक असे त्रिमूर्ती स्थान असणारे आमचे भगवान दादा धेंडे या ठिकाणी आपल्या समोर आहेत. दादा, आज आपण या ठिकाणी या पुस्तक प्रकाशनाचं आपण प्रकाशन करताय आणि कोणती कोणती मान्यवर या ठिकाणी आज येणार आहे आणि कोणाच्या हस्ते आपण या ठिकाणी हा करणार आहे?
पुस्तकांचं प्रकाशन जे आहे ते माननीय श्रीपाल सबनीस sir, doctor Sharad Kunte sir, Raosaheb Pawar sir यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. आणि याच कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सिद्धार्थ धेंडे, ॲडव्होकेट रंजनाताई भोसले, आप्पा बोराटे इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
आपण अनेक पुस्तकं आपली प्रकाशन झालेली आहेत. आजच्या या दोन पुस्तकाचे जे आपण प्रकाशन करणार आहोत त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
यापूर्वी माझ्या आठ पुस्तकांचं प्रकाशन झालेलं आहे आणि ही दोन पुस्तकं, त्यापैकी एक तुफानातील दिवा जे आहे हे सगळ्यात आधी प्रकाशित झालं होतं, पण पुन्हा एकदा मी त्याचा दुसरा भाग लिहून काढला म्हणजे पार्ट टू, आणि तुफानातील दिवा part one and part two या दोन पुस्तकाचं एकत्रित करून सुधारित आवृत्ती ज्याला आपण म्हणू आणि कुणाची वाट बघताय या दोन पुस्तकांचं प्रकाशन आज होणार आहे.
या पुस्तकाचं खास वैशिष्ट्य काय सांगाल?
तुफानातील दिवा, तुफानातील दिवा म्हणजे मी कसा घडलो. माझ्या आयुष्यात अशा अनंत अडचणी निर्माण झाल्या, पण त्याला कुठेही न डगमगता अशा अवस्थेत सुद्धा मी इथपर्यंत येऊन पोचलोय. याचा दुसरा अर्थ मला एवढाच सांगायचा आहे की एखाद्या वादळामध्ये लुकलुकता दिवा जसा तग धरून राहतो त्याच पद्धतीचं माझं आयुष्य, माझ्या मान स्वतःच्या आयुष्यामध्ये मी त्या पद्धतीनं उभा आहे आत्तापर्यंत. हा या तुफानातील दिव्याचा अर्थ थोडक्यात.
आणि दुसरं पुस्तक जे आहे त्याच्याबद्दल?
आणि दुसरं पुस्तक जे आहे तो कुणाची वाट बघताय. प्रत्येकाला आपल्या आयुष्यात अखेरच्या श्वासापर्यंत कुणाची ना कुणाची वाट ही पाहावीच लागते. उदाहरणार्थ चहावाला आहे, चहा तयार आहे, गिरायकाची वाट बघतोय. कपडेवाला आहे, दुकान खोलून बसलाय, गिरायकाची वाट बघतोय. एखादी मैत्रीण आहे, मित्राची वाट बघते. एखादा मित्र असेल तो मैत्रिणीची वाट बघतोय. पण कुणाची वाट बघताय हा जो प्रश्न आहे हा आयुष्यभर कुणाच्याही आयुष्यातून संपत नाही. अगदी शेवटपर्यंत म्हटलं तरी चालेल.
आपण आत्तापर्यंत जी पुस्तकं लिहिली आहेत त्या पुस्तकामध्ये आपल्या तर सर्वात आवडतं म्हणजे असे एकदम जवळचं पुस्तक कोणतं आहे, काय सांगा?
जवळच्या पुस्तकाच्या संदर्भात जर मला सांगायचं झालं तर माझं जीवनचरित्र मी तुमच्यासमोर जे उभं केलंय हे सगळ्यांना आवडलेलं पुस्तक. म्हणजे आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी वाचलं ते माझं पहिलं पुस्तकच मुळात सगळ्यांना आवडलं. त्यामुळं मला असं वाटतं की माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा लिहिलेलं पुस्तक हेच माझ्या आवडीचं. इतर पुस्तकांची निर्मिती जी आहे ती नंतर झालेली आहे.
आपण आता हे सर्व काही लिखाण करत आहात, कवी आहात, गायक आहात, हे सर्व करत असताना आपल्याला घरच्यांची साथ निश्चित असेल, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
घरच्यांची साथ मला अशा पद्धतीनं मिळते की जिथं मी लिहायला बसतो, गायला बसतो किंवा काहीतरी वाचायला बसतो, तिथं माझ्या रूममध्ये मीच असतो आणि खालचा आवाज माझ्यापर्यंत पोचणार नाही याची खाली राहणारे सगळी दक्षता घेतात. म्हणजे माझे दोन्ही मुलं, त्यांच्या बायका, त्यांची जी मुलं आहेत लहान, त्यांना अजिबात ओरडाओरडा काहीही करून देत नाहीत. पप्पा वर बसलेत, बाबा वर बसलेत, काहीतरी लिहायचंय, कुणी काहीही ओरडायचं नाही.
आता आपण सर्व एवढं लि करताय सर्व, पण येणाऱ्या लेखक आणि कवी गायकांसाठी आपण एक काय संदेश द्याल?
मी कवीला, गायकाला हा संदेश देऊ इच्छितो की वर्तमान काळात जी काय परिस्थिती आहे ती वाचकांपर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचली गेली पाहिजे. आपण लिहिताना नेमकं काय लिहावं म्हणजे वाचकाचा प्रभाव त्यावर पडणार आहे, अशा पद्धतीचं लिखाण आणि त्यातल्या त्यात वास्तववादी लिखाण मला जास्तीत जास्त आवडतं आणि म्हणून माझं जे लिखाण आहे ते वास्तववादीच आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. वास्तववादी लिखाणाशिवाय मी इतर काहीही कुठल्याही गोष्टीचा फारसा उपयोग करत नाही मी माझ्या लिखाणामध्ये.
आपल्या येणाऱ्या आगामी विषयी देखील आपण या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतोय. पुणेकर माझाच्या वतीनं आपल्या या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार.
ओके, सगळं झालं नाही.
दिग्गजांच्या साहित्य परिषदेमध्ये आमच्या भगवानरावांचा सत्कार होतो आहे, त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे आणि अभिजन आणि बहुजन या दोघांच्या संमतीनं होत आहे, संयुक्त होत आहे.
हा देश केवळ अभिजनांचा नाही आणि संबंध संस्कृतीमध्ये योगदान फक्त अभिजनांचं मुळीच नाही, बहुजनांचं योगदान सुद्धा आहे. डोळे असणाऱ्या, डोळे दिलेल्या लाखो करोडो अशा प्रकारच्या कलावंताचं, साहित्यिकाचं योगदान जसं संस्कृतीच्या उभारणीमध्ये आहे, तसंच डोळे नसणाऱ्या आमच्या भगवानरावाच्या परंपरेतलं अनेक अंध आहेत. मला वाटतं एक जैन संगीतकार होते रवींद्र जैन, मोठी मोठी माणसं आहेत.
रवींद्र जैन.
अपंग आहे, देवाने एखादी गोष्ट कमी दिली म्हणून त्यांची प्रतिभा कमी नाही, त्यांना अंतरंगामध्ये अंतरातला दुसरा दिवा दिला दिला असतो. त्यांचा अंतचक्षु अत्यंत कार्यक्षम असतो. डोळे जरी बंद असले तरी त्यांच्या अंतःकरणाला दिसणारं संबद्ध दिव्य रूप, समाज, संस्कृती, साहित्य, माणूस आणि माणसाचा इतिहास संबंध ते अत्यंत समर्थपणे जाणू शकतात. आणि म्हणूनच त्या संबंध अंध अपंगांच्या सामर्थ्याची आपल्याला प्रचिती येऊ शकते.
या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्ष स्थानी रावसाहेब पवार, सत्यशोधक चित्रपटाचे निर्माते आप्पा बोराटे, अभिनेते जगन्नाथ निवंगुणे, ज्येष्ठ विचारवंत वसंतदादा साळवी, माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे, ॲडव्होकेट रंजनाताई भोसले, प्रमोद आडकर, हरिश्चंद्र सुडे, ॲडव्होकेट सुरेश कांबळे, माजी नगरसेविका लताताई राजगुरू, मदन डांगी, रमाईपुत्र विठ्ठल गायकवाड, लेखक दिग्दर्शक सुरेश पाटोळे, पत्रकार दत्ता सूर्यवंशी, लक्ष्मीकांत कुंबळे, आशा बनसोडे, साक्षी धेंडे, बनसोडे श्वेता, चेतन श्रावणी, अस्मिता प्रक्षिका, सम्ययिका इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक बाबा शिंदे, सूत्रसंचालन प्राध्यापक रुपाली अवचरे, आभार सागर धेंडे यांनी मानले.